होळीच्या दिवशी पुरणपोळी तयार केल्याच्या नंतर कटाची आमटी आवर्जून तयार केली जाते आणि ही स्वादपूर्ण आमटी कशा पद्धतीने नेमकी तयार केली जाते हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
कटाची आमटी.
तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे ते सुद्धा पाहून घेऊया.
इथे मी डाळीचा कट घेतलेला आहे आणि हा डाळीचा कट कसा तयार करतात ते मी सांगते. आपण काय करतो, पुरणपोळीसाठी आपण जेव्हा डाळ घेतो ना तेव्हा आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला शिजायला घालायची आहे. पण शिजताना काय करायचं आहे, त्याला दुप्पट पाणी घालायचं आहे. आपल्याला जेवढी डाळ आहे ना त्याच्या दुप्पटीने पाणी घालायचं आपल्याला, तेव्हा हा कट निघतो. पण आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, जेव्हा आपली डाळ शिजायला लागली ना तर तेव्हा आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. एक दोन उकळे काढल्या की त्याच्यानंतर आपल्याला कट करायचे आहे, म्हणजे डाळ वेगळी आणि कट वेगळा. मग जेव्हा आपण कट काढतो ना त्याच्यानंतर आपल्याला ह्या कटामध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत आणि त्या उकडून घ्यायच्या आहेत. आणि संपूर्ण डाळ आहे ना तुम्हाला शिजायला अर्धा तास तरी जाईल, म्हणजे पूर्ण शिजायला. त्यानंतर माझ्याजवळ आहे मिरची एकच घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, गुलाचा एक खडा घेतलेला आहे, लवंग, मसाला वेलची, दालचिनी, तेजपत्ता, आलं, मीठ. आणि त्यानंतर मी इथे पुरण घेतलेलं आहे. आता हे पुरण कशासाठी घेतलेलं आहे, आपल्याला घट्ट जर करायचे असेल ना तर याच्यामुळे होते, पुरणामुळे. म्हणजे जर पातळ कट असेल आणि तुमच्याकडे जास्त माणसं असतील तर हे तुम्ही पुरण घाला, म्हणजे त्याच्याने काय होईल, घट्टपणा येईल. आणि जिरं.
मित्रांनो, तुम्हाला सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता आपण पटकन कृतीला सुरुवात करूया.
सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपल्याला आमटीसाठी ना वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिरची आणि कोथिंबीर घेते, सुकं खोबरं, आलं आणि हे जिरं. थोडासा पाणी घालूया. हे बघा, असं पातळ वाटून घ्यायचं आपल्याला. चला आता आपण गॅस पेटवूया आणि फोडणीची तयारी करून घेऊया. गॅस स्लो ठेवायचा आहे आपल्याला. तेल तापल्याच्या नंतर आपल्याला जिरं घालायचं आहे. त्याच्यानंतर तमालपत्र, दालचिनी, मसाला वेलची आणि ह्या लवंगा. आता ह्याला काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे बघा, परतून झालंय. आता याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे, हिंग थोडं परतून घ्यायचं. आता हे वाटण वाटलेलं आहे ना ते घालायचं आपल्याला.
थोडं परतून घ्यायचं आहे. आता आपला घरगुती मसाला आहे ना तो घालूया. हा गरम मसाला आहे ना पावडर, ती घालायची आहे. आणि हळद घातलेली आहे आपण अगोदर, तर आता हळद नाही घातली तरी चालेल. आता याला परतून घ्यायचं आपल्याला. आणि याच्यामध्ये काय आहे, कांदा लसूण हे काहीच घालायचं नाही. हे बघा चांगलं तेलामध्ये परतलंय. आता काय करायचं आहे आपल्याला, हा कट कारलेला आहे ना तो आपण फोडणीला घालायचा आहे. आता हे वाटणातलं पाणी आणि या भांड्यातलं पाणी हे पूर्ण काढून आपल्याला कटाच्या आमटीमध्ये टाकायचं आहे. पुरण आहे ना ते घालायचं आहे. आता बघा माझ्याकडे शेवग्याच्या शेंगा होत्या ना त्या मी घातल्या. आता नसतील ना तर काही हरकत नाही, तशी पण चांगली होते, पण शेवग्याच्या शेंगा घातल्या ना तर एकदम कटाची आमटी आहे ना एकदम स्वादिष्ट होते. हा चिंचेचा कोल आहे ना तो घालायचा आहे. शेंगा बिंगा शिजून घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर आपल्याला घालायचे असते. आता हा थोडासा गुळाचा खडा, कारण पुरणामध्ये पण गुळ आहे. आता चवीनुसार मीठ घालूया. यामध्ये आणखीन एक एकदा पाणी घालणार आहे मी थोडंसं, म्हणजे उकळी आली का एकदम घट्ट होईल ना. आता काय करायचं आहे आपल्याला, दहा मिनिटं उकळी काढायची आहे. ही बघा आपली कटाची आमटी आहे ना तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करूया.
आता येत्या होळीला पुरणपोळीसोबत कटाच्या आमटीचा देखील आस्वाद घ्या. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की चमचमीत रेसिपी आम्ही दोघंही या चॅनलवरती घेऊन येत असतो. मित्रांनो, ही रेसिपी नक्की ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्यानंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक साधी सोपी तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. वेल काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.